श्री गुरुदेव दत्त रात्रंदिवस प्रगती होत जाईल गुरुवारच्या दिवशी फक्त हे करा माता लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्यासाठी लोक अनेक प्रकारच्या पूजा आणि उपवास करतात सकाळ संध्याकाळ दिवा लावण्यापासून अन्नदानही करतात जेणेकरून देवीचा आशीर्वाद तुमच्यावर राहतील आणि त्यांना आयुष्यात कोणत्याही प्रकारच्या समस्या येऊ नये आपण सर्वजणही देवीची आराधना आणि पूजा केल्याने ती आपल्यावर प्रसन्न होते तुम्ही पूजा करत असता देवी तुमच्या घरात वास करते मग ते प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष तेव्हा तुम्ही घरात राहात राहता तेव्हा तुम्हाला नक्कीच जाणवते की काही वेळा तुम्ही तिला पाहण्यास सक्षम देखील असाल अनेक वेळा असे घडते की देवी तुमच्या घरात वास करते पण तुमच्याच काही चुकामुळे तुमच्या काही वाईट कर्मामुळे ती परत जाते कारण त्यावेळी अनेकदा लोक चूक करतात लक्ष्मीचा आदर करत नाही की असे अनेक लोक आहेत त्यांच्या घरी लक्ष्मी देवी राहते त्यांच्या घरी कशाचीही कमी नसते धन दौलत जमीन जुमला पण त्यांना त्याची जाणीवनच होत नसेल आणि ते स्वतःचीच अपमान करून तिला परत पाठवत असो गुरुवारच्या दिवशी कोणते उपाय केले नी माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि अखंड आपल्या घरी वास करते गुरुवार हा दिवस भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा अत्यंत प्रिय दिवस आहे लक्ष्मीची पूजा केल्यास सुख समृद्धी प्राप्त होते आणि सर्व प्रकारच्या अडथळे हळूहळू दूर होतात ज्योतिषशास्त्रामधले लक्ष्मी देवीला सहज प्रसन्न करण्यासाठी काही उपाय सांगण्यात आले आहेत हे उपाय केल्याने लक्ष्मी माता घरी नांदते आणि यासाठी तुम्हाला काही सोपे उपाय करावे लागतील गुरुवारच्या दिवशी मनोभावे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करावी त्यासाठी बुधवारची पूर्ण घर स्वच्छ करून हळद खडे मीठ थोडेसे गोमूत्र टाकून फरशी पुसून घ्यावी गुरुवारच्या दिवशी मात्र फरशी पुसू नये फक्त झाडू मारावा गुरुवारच्या दिवशी फरशी पुसण्याला सक्त मनाई केली आहे आणि जर कही काही काही कारणास्तव फरशी पुसावी लागली तर त्याच्यामध्ये मीठ अजिबात घालू नये लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्यासाठी प्रथम लक्ष्मीची पूजा करा आणि त्यानंतर लक्ष्मी स्तोत्र स्त्रीसुक्त किंवा कनकधारा स्तोत्राचे पठण करा धनसंचय करण्यासाठी लक्ष्मीच्या या चमत्कारित पठणामुळे चांगले लाभ मिळतात पैशाच्या कमतरतेवर मात करण्यासाठी हा सर्वात शक्तिशाली उपाय मानला जातो यासोबतच लक्ष्मी मातेचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि जीवनात समृद्धी प्राप्त होते अशी मान्यता आहे तसेच गुरुवारच्या दिवशी केस कापू नयेत तसेच गुरुवारच्या दिवशी केस कापू नये नका कापू नये कोणाचा अपमान करू नये कोणाला कटू वचनाने दुखू नये घरातील लक्ष्मी रूपी स्त्रीचा अपमान करू नका गुरुवारी ब्रह्ममुहूर्तावर उठून नित्यकार्य आटपून घर स्वच्छ करावे उंबरट्यावर हळदीचे लेपन करून भगवान विष्णू आणि माता पार्वतीच्या पूजा करावी गुरुवारच्या दिवशी स्नान करून एक हळकुंड पिवळ्या रंगाचे रुमालामध्ये ठेवा हळदीने रंग वेगळे तांदूळ नारळ आणि एक सुपारी त्या त्याचा रुमाला ठेवा हळदी रंगवलेला एक रुपया त्यामध्ये ठेवून त्याची पूजा करा या उपायाने धनधान्यामध्ये वाढ होते धनप्राप्तीसाठी रोज देवी लक्ष्मीची पूजा करावं लक्ष्मीला एक लवंग अर्पण करा त्यामुळे लक्ष्मी प्रसन्न होते कवड्या शुद्ध केशरामध्ये रंगवून पिवळा क कपड्यात बांधा आणि पैसे ठेवण्याच्या जागेवर ते ठेवा त्यामुळे घरात धन येत येत राहते रात्री दहा नंतर सर्व कामे संपूर्ण उत्तर दिश सर्व कामे संपवून उत्तर दिशेला तोंड करून पिवळ्या रंगाच्या आसनावर बसावं समोर त्याला चे नऊ दिवे लावा हे दिवे पूजा दिवस ना विजले नाही पाहिजे लाल रंगाचे तांदूळ घ्या त्यावर श्री यंत्र ठेवा आणि त्याची पूजा करा हा उपाय पौर्णिमेला केल्याने धन धन लाभ होतो प्रत्येक आमुषाला संपूर्ण घर स्वच्छ करावे आणि आंघोळ वगैरे केल्यानंतर घरातील देवाऱ्यात धूप अगरबत्ती लावावी या उपायाने केल्याने घरात बरकत होईल सुख समृद्धीसाठी गुरुवारी लक्ष्मी देवीची पूजेच्या कमळ किंवा गुलाबाचे फूल अर्पण करा ही फुले लक्ष्मीला खूप प्रिय आहेत आणि लक्ष्मीस्त कमळाच्या फुलावर विराजमान आहे गुरुवारी लक्ष्मीची पूजा करताना हातात कमळ किंवा गुलाबाचे फूल ठेवा आणि लक्ष्मीच्या चरणी अर्पण करा असे केल्याने घरात सुख समृद्धी नांदेल आणि प्रगतीचा मार्ग सुखकर होतो अशी मान्यता आहे लक्ष्मीची पूजा करताना हे लक्षात ठेवा की प्रथम तुम्ही चार कापूर आणि दोन लवंगा घ्या यानंतर चारही कापूर जाळून त्यावर लवंग टाकून माता लक्ष्मीची आरती करावी असे केल्याने लक्ष्मी कृपा प्राप्त होते आणि घरातील नकारात्मक शक्ती नष्ट होतात लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्याचा हा सर्वात सोपा उपाय आहे असे सांगितले आहे लक्ष्मी देवीचा आशीर्वाद मिळण्यासाठी लक्ष्मीची पूजा करताना सौभाग्याच्या वस्तूसोबत ठेव थे, ठेवाव्यात आणि मग ते विवाहित महिलांना द्यावे असे केल्याने सौभाग्य आणि आरोग्य लाभते असे मानले जाते तसेच घरात कधीही आर्थिक आणि अन्नाची कमतरता भासत नाही जर तुम्हाला तुमचे घर पैसे आणि धनधान्याने परिपूर्ण असावे असे वाट वाट वाटत असेल चांदी किंवा सोन्यापासून बनवलेले श्रीयंत स्थापित करा घराच्या ईशान्य कोपऱ्यात बसवा आणि दररोज त्यांची पूजा करा हा उपाय केल्याने पैशाचा मार्ग मोकळा होतो लाख प्रयत्न करूनही जर तुम्ही पैसा गोळा करू शकत नसाल तर माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळण्यासाठी तुम्ही गुंजाचे बीज एका लाल कपड्यात बांधून तुमच्या तिजोरीत ठेवा बुधवारी कोणालाही कर्ज देऊ नये या दिवशी दिलेले कर्ज लवकर येत नाही खर्च देण्यासाठी घेण्यासाठी देखील दिव दिवसाची काळजी घ्या आणि मंगळवारी कर्ज घेऊ नका परत या दिवशी लोकांकडून घेतलेले पैसे परत केले पाहिजेत दर अमुष्याच्या रात्री घराच्या ईशान्य गायीच्या तुपाचा दिवा लावावा तसेच कापसाच्या वातीऐवजी लाल सुती धागा वापरावा तसेच तुपात थोडे कुंकू टाकावे असा दिवा लावल्याने घरात जन... जनाची आवक वाढते आणि माता लक्ष्मीची कृपा आशीर्वाद मिळतो खूप प्रयत्न करूनही पैशाची चंचन संपत नसेल तर घरातील प्रमुख व्यक्तीने रोज पांढरा चंदनाचा टीका आणि घराच्या स्वयंपाक घरात भोजन करावे यामुळे पैशासाठी नवीन मार्ग तयार होतात रोज महालक्ष्मीचा ओम श्री महालक्ष्मी नम एकशे आठ वेळा मंत्र जपावा सहा महिन्यात अनुभव हो येईल दुकानात ऑफिसमध्ये गाईच्या पुढे उभे राहून बासरी वाजवणाऱ्या मोहक कृष्णाची तस्वीर लावावी त्यामुळे उधारी लवकर वसूल होईल <coughs> पिंपळ वृक्षाला पाणी घालावे त्यामुळे धनवृद्धी मदत होते त्या पाण्यामध्ये साखर तूप दूध घालावेत ते अधिक ठरते ज्या घरामध्ये भगवान शंकराची पूजा होते देवता साधू गुरांचा सन्मान होतो अशा घरामध्ये लक्ष्मी निरंतर राहते जी स्त्री नियमितपणे गोग्रास गाईस घास घास बाजूला काढून ठेवते आणि गाईची पूजा करते तिच्यावर लक्ष्मीची कृपा कायम राहते आर्थिक वृद्धी होण्यासाठी माता लक्ष्मी आपल्या घरात येण्यासाठी आपण दर शनिवारी धान्य दळून आणावे नवीन के केरसुनी व झाडू वापरण्यास काढताना तो शनिवारच्या मुहूर्तावरच वापरण्यास सुरुवात करावी पैसा सर्वांनाच हवा आहे काही लोकांना कमी श्रमात भरपूर धन प्राप्त होते तर काही लोकांना रात्र दिवस राबून ही अगदी अपूर पैसा प्राप्त होतो अशा वेळी वरील उपाय पालन केल्यास तुमच्या परिवारावर घरात लक्ष्मीची निरंतर कृपादृष्टी राहू शकते व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा